मित्रांनो, मी आता जनावरं चारत आहे. तरी हे बघा, इकडं म्हैस, इकडं कारवडी, इथं बघा तीन कारवडी आहेत. बघा, असं एवढ्या मोठ्या गवतामध्ये मी कसा चारत आहे जनावरं. कसा वाटला व्हिडिओ? ब्रँड शेतकरी असा असतो ब्रँडमध्ये. बघा, नुसत्या गवतामध्ये किती खाईल तेवढं त्यांना भरपूर खावावं, भरपूर आयुष्य एन्जॉय करावं. मग कसा वाटला व्हिडिओ सर्वांनी मित्रांनी लाईक कमेंट करायला विसरू नका सर्वांनी. आणि बघा, सकाळपासून किती काम झालं, म्हणजे आपलं गुळी वडणं झालं, परत आणखीन एक काहीतरी दुसरं काम होतं ते झालं, परत तीन भारे वैरण झालं. आता जनावरं चारत आहे. बघा कसं खात आहेत आमचे ब्रँड नाग नागिनी आहे. तेव्हा हे हे कसे आहे बघा, रुक्मिणी, ती पद्मिनी आणि ती सरस्वती आहे बघा. सरस्वती, रुक्मिणी, पद्मिनी. ओके, एक नंबरची आहे बघा सरस्वती सेंटरमधली रुक्मिणी आणि हे पार्वती. कसं खात आहेत बघा. अशा मोठ्या शेतामध्ये एवढं भारी ब्रँड शेती आहे आणि एवढं छान खातात ह्यांनी. बघा, लाईक कमेंट करा विसरू नका. आणि कसा आहे व्हिडिओ हे पण बघा, किती एक नंबर आहे बघा. ही सर्व हे बघा किती अतिसुंदर आहे. असं मला तर लई छान वाटतं बरं का. हे बघा, एकच नाद आहे व्हिडिओ आपला, नाद करायचा नाही. हॅशटॅग शेतकरी. आता निघालो आहे ऊसाकडे. आता ऊस बघा, तुम्हाला ऊस दाखवतो. आणखीन एक ब्रँड आहे आपल्याकडे, हे दुसऱ्या ब्रँडमध्ये जात आहे मी. हे बघा, दुसऱ्या ब्रँडमध्ये मी आलो. हे बघा, हे काय म्हणतं ब्रँड बघा. क्वालिटी क्वांटिटी शेतकऱ्यांची कशी असते, एक नंबर. कसा वाटला व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. आणि बघा, विहिरीतलं पाणी उपसून तरी तेवढं पाणी येतं, उपसून टाकलं तरी पण तेवढं पाणी येतच राहतं. बघा, हे आपलं राहण्याचं ठिकाण, हे सर्व काही आपलं पूर्ण बागायत. आता निघालो आहे ऊसाकडे. बघा, आता निघालो ऊसाकडे. हे बघा, हे आहे ऊस. हे ऊस लावलेलं आहे फक्त शेतकरी राजाला खाण्यासाठी. क्वालिटी क्वांटिटी एकच नंबर आहे. ओके, दुसरी गोष्ट, हे पहा अंजीर. हे अंजीर आहे बघा, अंजीरचं झाड आहे बघा. बघा, बघितलं का? हे बघा, अंजीरचं झाड आहे, असं असतंय. हे अंजीर आहे, त्याच्या अंजीर आता खाऊन खाऊन आम्ही थकलो आणि ते संपले पण. ओके, हे बघा अंजीरचं झाड. आता आपण कुठं तुम्हाला काय दाखवायचं आहे बोला आणखीन काय?
कसा वाटला व्हिडिओ? मी आता फिरत आहे बघा बागायतमध्ये. हे बघा नारळ आहे, चिक्कू आहे आणि लिंबाचं पण झाड आहे आपल्याकडे. लिंबू लिंबू खायला लागतात. हे बघा लिंबूचं झाड आहे आपल्याकडे. कसं आहे लिंबूचं झाड? क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबरच. अशा प्रकारे आपल्याकडे भरपूर असे बागायत आहेत. हे बघा ही वरचं उमरीचं झाड आहे. हे वरती दिसतं का? हे उमरीचं आहे, हे लिंबूचं आहे. एकच नंबर आहे सर्व काही आपल्याकडे, काही अडचण नाही. मला तर खाण्या बाबतीत काहीच प्रॉब्लेम नाही बघा. एवढं खायला हाय काय सांगा तुम्हाला. खाऊन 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 दमलो बघा, काय सांगणार आता. कढीपत्ता बघा, हे बघा कढीपत्ता तर भरपूरच आहे आपल्याकडे बघा, लागन तेवढा कढीपत्ता. हे बघा इकडे पण तेच आहे बघा कढीपत्त्याचे झाड. आणि हे बघा नारळ. आणि हे बासष्ट हजार ऊस मध्ये त्याला, हे बासष्ट हजार ऊस एकदम मऊ मऊ खाण्यासाठी तर एक क्वालिटी क्वांटिटी एक नंबर. ओके, चला मग भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. ओके, बघा आता मी आलो विहिरीवर. बघा विहिरीचा लोकेशन कसं आहे आणि पावसाचं वातावरण पण आहे. काही सांगू शकत नाही. सकाळपासून पाऊस थोडा येतोय जातोय येतोय जातोय. आता यानं मला वाटतंय पाऊस एकदा खूप धुमाकूळ करणारच आहे. तरी पण काय आता प्रॉब्लेम नाही, सर्व काही झालेलं आहे. पाऊस जरी आला तरी काही आपल्याला पर प्रॉब्लेमच नाही. कसा वाटला लोकेशन बघा आणि सर्वांनी लाईक कमेंट करा विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांना लाईक कमेंट करा आणि ह्या गरिबाला पुढं न्या. जय शिवराय, जय शंभूराजे, जय संविधान. चला भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय बाय सर्वांना, धन्यवाद. दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.